श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 24 जुलैला सकाळी 7:30 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 24 जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांना जर ते अभ्यास करत असेल तर अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल, नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे 108 वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहेत. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. ह्या तर सर्व सेवा आहेत. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपण पाहून घेऊया. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना जर केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा त्यांचा जो व्यवसाय ते करतायत त्याच्यामध्ये त्यांना यश मिळत नसेल. बऱ्याचदा आपली मुलांचं लग्नाचं वय झालेलं असतं पण त्यांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर त्यावेळेस प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 21 दुर्वांची जुडी लागणार आहे, त्याचबरोबर 21 शमीपत्र लागणार आहेत आणि एक जास्वंदाचं फूल लागणार आहे. ह्या तिन्ही वस्तू जे आहेत ते आपल्याला घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण sankashti chaturthi च्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते खूप प्रमाणात जागृत असतं आणि त्या वेळेमध्ये जर आपण उपाय मंदिरामध्ये जाऊन केले तर त्याचा आपल्याला फारच लवकर पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. मंदिरामध्ये गेल्यावर 21 दुर्वांची जी जोडी आहे त्याचबरोबर 21 शमीपत्र आणि एक लाल जास्वंदाचं जे फूल आहे ते एकत्र करायचं आणि आपल्या मुलांच्या हातामध्ये आपल्याला द्यायचं आहे आणि त्यांच्या हातानेच त्या तिन्ही वस्तू ज्या आहेत आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायचं आहे.
ह्या वस्तू जेव्हा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करत असतील मुलं, त्यावेळेस आपल्याला आपल्या मुलांचे जे दोष असतील किंवा संकट असतील किंवा समस्या असतील किंवा इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या. जसं की जर मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर तसं बोला, त्यांना नोकरी नाही मिळत असेल तर तसं बोला, किंवा त्यांचा विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील तर तसं बोला, किंवा इतरही ज्या पण समस्या असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसूनच 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. आता तुमची मुलं मोठी असतील तर ही सेवा जी आहे मुलांकडनंच करून घ्या. आता तुमची मुलं लहान आहेत तर तुम्ही जोरात म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यांना त्याच्यामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. आपल्याला फक्त उपाय नाही करायचे आहेत, उपायाबरोबर आपल्याला कष्टसुद्धा करायचे आहेत. जेव्हा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, त्याचबरोबर उपाय करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांकरता करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.